हॅलो फ्रेंड्स, मी विभा, विभा चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक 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 स्वागत. फ्रेंड्स, आताच्या काही दिवसांपासून उष्णता अतिशय वाढलेली आहे, त्यामुळे आपण पण आपला आहार थोडा बदलायला हवा. यात नाचणी हे तृणधान्य थंड आहे आणि नाचणी आपल्या आरोग्यास किती उपयोगी आहे हे तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे नाचणीचे विविध पदार्थ आपण या दिवसात सेवन केले तर थोड्याफार प्रमाणात फायदा होऊच शकतो. तर आता आपण पाहूयात नाचणीचे घावण. यासाठी एका खोलगट भांड्यामध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे पाणी टाकून भिजवायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे पातळ करायचं आहे. साधारण एक वाटी पिठासाठी मी 2 ते 2.25 वाट्या पाणी घेतलेलं आहे. घावण करताना पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला लक्षात घ्यायलाच हवी. मीडियम टू हाय फ्लेमवर भिडाचा तवा ठेवलेला आहे. तवा चांगला तापला की त्यावर तेल टाकून पसरवून घ्यायचं. तवा चांगला तापलेला आहे. फ्लेम थोडी कमी करून आता यावर आपण हे भिजवलेलं पीठ पसरवणार आहोत. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही लक्षात घ्या. पीठ टाकल्या टाकल्या छान जाळी पडलेली आहे. आता यावर काही सेकंद आपण झाकण ठेवून देऊया. घावण छान तयार झालेला आहे आणि तो आता बघा बाजूने चांगला सुटलाय, पण हलकेच तो परतवून घेते. शक्यतो घावण कोणी परतवत नाहीत, एकाच साईडने शिजवतात, पण मला आवडतं. घावण तयार झाला की तो असा जाळीदार झाकणावर ठेवून द्यायचा. एखादी टोपली असेल तरी पण चालेल, कारण त्यातनं वाफ जायला हवी. आता मी असाच दुसरा घावण तयार करून घेते. फ्रेंड्स, लुसलुशीत जाळीदार घावण तयार आहेत. कधी भाकरीचा कंटाळा आला तर त्याला ऑप्शन म्हणून हे घावण खूपच छान लागतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.